एक प्रवासी विमान. एक विमानाचा रेडिओ सिग्नल बंद होतो, कंपास फिरू लागतो, विमानाची दिशा बदलते आणि ते हळूहळू गायब होतं. एक शेवटचा संदेश, अकरा, आम्हाला काही कळत नाही. त्यानंतर ना विमान सापडलं ना एकही प्रवासी. शेकडो तंत्रज्ञ, नौदलं, विमान कंपन्या सगळ्यांनी शोध घेतला, पण काहीच उलगडलं नाही. आजही तो प्रश्न तसाच आहे, ती माणसं माणसं गेली कुठे? बर्म्युडा ट्रॅंगल, पृथ्वीवरचं एक असं रहस्यमय ठिकाण जिथे जहाजं आणि विमानं गायब होतात आणि परत कधीच सापडत नाहीत. हे ठिकाण अमेरिकेच्या मियामी, बर्म्युडा बेट आणि पुएर्तो रिको या तीन ठिकाणांच्या मधोमध आहे, म्हणून त्याला ट्रँगल म्हणतात. एकोणीसशे पंचेचाळीस साली फ्लाईट नाईन्टीन नावाचं अमेरिकन लष्करी विमान दल गायब झालं. त्यानंतर हजारो विमानं, बोटी आणि लोक अचानक नाहीसे झाले. ना मृतदेह सापडले ना काही भाग. काही जण म्हणतात इथे युएफओस आहेत, तर काही म्हणतात समुद्राखाली चुंबकीय शक्ती आहे. पण आजतागायत बर्म्युडा ट्रायंगलचं गूढ कोणीही उकलू शकलं नाही. हीच खरी भीती आहे, जिथून कोणी परत येत नाही.